हा एक पदार्थ फ्रीजमध्ये चुकून सुद्धा ठेवू नका, अन्यथा होईल कॅन्सरचा धोका. मित्रांनो, हार्ट अटॅकच्या कारणाचा मोठा धोका आहे. भारतामध्ये सध्या रेड अलर्ट जारी झालेला आहे. हा पदार्थ आत्ताच टाळा. फ्रीजमध्ये जर ठेवला असेल तर तुमच्याही आरोग्यावर होणार परिणाम. हार्ट अटॅकचे लक्षण, कॅन्सरचं लक्षण या एका पदार्थामुळे. फ्रीजमध्ये फक्त ठेवता क्षणी हे 5 पदार्थ विष बनतात, जे खाल्ल्यानंतर पोटात बनते कॅन्सरची गाठ. मोठा धोका आहे आपल्या शरीराला या 5 पदार्थामुळे. ज्या व्यक्तींनी हे 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले आणि त्यानंतर खाल्ले त्यांना मोठा कॅन्सरचा धोका आहे. प्रसिद्ध डॉक्टरांनी दिला आहे चांगला इशारा. हा इशारा आत्ता समजून घ्या आणि जाणून घ्या कोणते आहेत ते 5 पदार्थ. 5 असे पदार्थ जे भारताच्या प्रत्येक घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवले जातात, आपल्याला माहिती असतात, पण ते चूक आपण तरीही करतो आणि त्यामुळे आता मोठा धोका होऊ शकतो. होय मित्रांनो, आपल्या पोटात आता कॅन्सरची गाठ होऊ शकते या 5 पदार्थामुळे. भारतातील असो वा महाराष्ट्रातील असो, प्रत्येक महिलांची एक अशी सवय म्हणजे फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवणे किंवा उरलेली भाजी, वरण काहीही ठेवणे. यापैकीच असे 5 पदार्थ आहेत जे महिला रोज फ्रीजमध्ये ठेवतात आणि पुन्हा खायला घेतात आणि याचमुळे आता मोठा धोका निर्माण झाला आहे. होय, हे 5 पदार्थ आता कॅन्सरचं कारण बनू शकतात. प्रसिद्ध डॉक्टरांनी दिला आहे मोठा इशारा. हा इशारा आता कॅन्सरला लवकर तुमच्या जवळ करू शकतो. आत्ताच सावधान व्हा. तुमच्या घरीही फ्रीज असेल आणि त्या फ्रीजमध्ये हे 5 पदार्थ तुम्ही ठेवत असाल तर तुमच्या घरात आता प्रत्येकाला कॅन्सर होऊ शकतो. होय, कॅन्सरचा धोका आता तुमच्या घरात निर्माण होऊ शकतो. हे 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवता क्षणी विष बनते. हो मित्रांनो, सध्या प्रसिद्ध डॉक्टरांनी मोठा इशारा दिलेला आहे. या 5 पदार्थापैकी एक जरी पदार्थ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर आणि त्यानंतर खाल्ला तर तुमच्या पोटामध्ये त्याचा विष तयार होऊन कॅन्सरच्या गाठा बनू शकतात आणि यामुळे तुम्ही खूप जास्त आजारी पडू शकता. मित्रांनो, आता सावधान व्हा. 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला याचा मोठा धोका होऊ शकतो. या 5 वस्तू जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर याचं 10 पटीने जास्त वाढ होतं. यामुळे कॅन्सरच्या जे घटना राहतात म्हणजे जे कॅन्सरच्या जे बॅक्टेरिया राहतात ते पोटात पनपायला लागतात. सोबतच जेव्हा ते पोटात वाढायला लागतात यामुळे आपल्याला कॅन्सरची गाठ तयार होण्याची धोका वाढत असतो. सोबतच मित्रांनो, यामुळे आपल्याला हार्ट अटॅक येण्याचा धोका सुद्धा वाढत असतो. हे प्रसिद्ध डॉक्टरांनी व्यक्त केलं आहे. प्रसिद्ध डॉक्टरांनी जेव्हा याच्याबद्दल माहिती दिली तेव्हा सगळीकडे एकच खळबळ उडाली. मित्रांनो, असे 5 पदार्थ जे फ्रीजमध्ये टाकता क्षणी आणि त्यानंतर काढून आपण खाल्ल्यानंतर आपल्याला कॅन्सरची गाठ होऊ शकते. होय मित्रांनो, हे 5 पदार्थ असे काही खूप मोठे नाही, हे आपले डेली यूज मधील आहे, रोजच्या दैनंदिन वावरामधले वापरण्यातले हे पदार्थ आहेत ज्याला आपण खूप साधं समजत होतो, ज्याबद्दल कधी आपण असा विचार सुद्धा केला नसेल की हा पदार्थ आपल्याला कॅन्सर सारख्या मोठ्या बिमारीला समोर घेऊन जाऊ शकतो. हा पदार्थ आपल्याला खूप जास्त धोकादायक असू शकतो. तुम्ही कधी विचार सुद्धा केला नसेल की हा छोटासा पदार्थ आपल्याला कधी वाटलं नव्हतं की याने आपल्याला काही होईल. आपल्याला तर वाटत होतं हे पदार्थ खूप चांगले आहेत आणि जेव्हा याला आपण फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा हे चांगले राहतात, पण यामुळे आपल्या पोटात कॅन्सर सारखी बिमारी होऊ शकते.
यामुळे आपलं आरोग्य एवढ्या धोक्यात येऊ शकतं. होय मित्रांनो, हे 5 पदार्थ अत्यंत धोकादायक आहेत तुमच्या आयुष्याला आणि तुमच्या आरोग्याला सुद्धा. कॅन्सर, हार्ट अटॅक यासारख्या मोठ्या मोठ्या बिमाऱ्या या 5 पदार्थाला फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्यानंतर होऊ शकतात. महाराष्ट्रातील काही घरात सोबत भारतातीलही बऱ्याच घरात ही चूक केली जाते. महिला न कळत हे 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतात आणि त्यानंतर खातात आणि न कळत या चुकीमुळे त्यांना खूप मोठा याचा पश्चाताप पुन्हा करावा लागतो. यामुळे कॅन्सर सारखा मोठा रोग सुद्धा होऊ शकतो. बऱ्याच लोकांनाही माहिती सुद्धा नसतं की जे छोट्या छोट्या चुका करतात त्या चुकामध्ये हे 5 पदार्थ येतात आणि हे 5 पदार्थ त्यांच्या आरोग्यासाठी मोठा धोका तयार करतात. प्रसिद्ध डॉक्टरांनी चक्क 5 पदार्थांची यादीच दिली आहे. हे 5 पदार्थ फ्रीजमध्ये चुकून सुद्धा ठेवू नका आणि ठेवले तर दुसऱ्या दिवशी चुकून सुद्धा खाऊ नका. सरळ हे 5 पदार्थ फ्रीजमध्ये ठेवणे टाळा, कारण कॅन्सर सारख्या मोठ्या बिमारीले याने जन्म मिळू शकतो. होय मित्रांनो, हे 5 पदार्थ अत्यंत धोकादायक, डॉक्टरांनी दिला सतर्कतेचा इशारा, आत्ताच हे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे 5 पदार्थ कोणते आहेत ते पण आपण पाहणार आहोत आणि कॅन्सर आणि हार्ट अटॅक सारख्या मोठ्या बिमाऱ्यापासून तुम्ही तुमचे रक्षण कसं कराल याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला तुम्ही कोणाला 2 लाख जरी दिले तरी ते तुम्हाला हे माहिती सांगणार नाही. हो मित्रांनो, पैशापेक्षा खूप महत्त्वाची माहिती आहे ही. पण त्याआधी हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण त्यांना सुद्धा कळू द्या, त्यांच्या घरी सुद्धा फ्रीज असेल तर हे 5 पदार्थ चुकून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू नये. मित्रांनो, चला आता 5 पदार्थ कोणते आहेत ते पाहूया, पण त्याआधी या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोणते आहेत ते 5 पदार्थ ज्यामुळे होते आपल्याला कॅन्सरचा मोठा धोका? त्या पदार्थांना फ्रीजमध्ये ठेवून नंतर खाल्ल्यानंतर आपल्या पोटात बनते कॅन्सरची गाठ. कोणते आहेत ते पदार्थ आणि तुम्ही ते पदार्थाला कसं टाळाल सगळ्या व्हिडिओमध्ये पाहूया. आता प्रत्येकाच्या घरात एक सवय असते की फ्रीजमध्ये काही उरलं किंवा काही राहिलं तर ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ते खातात, कारण ते चांगलं राहतं. हो बरोबर आहे, काही गोष्टी अशा असतात ज्या फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्या चांगल्याच राहतात, पण काही गोष्टी त्यापैकी हे 5 महत्त्वाच्या गोष्टी ज्या फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी काढल्यानंतर त्या एवढ्या खराब होतात की पोटात चक्क कॅन्सर सारख्या मोठ्या रोगाची, कॅन्सर सारख्या मोठ्या मोठ्या बिमारीची गाठ तयार होऊ शकते. मित्रांनो, हे 5 पदार्थ अत्यंत धोकादायक आहेत. याला चुकून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाण्याची चूक करू नका, कारण फ्रीजमध्ये काही गोष्टी आपण ठेवतो ज्या दुसऱ्या दिवशी खरंच खाण्यायोग्य राहतात आणि ते चांगले सुद्धा आहे. पण या 5 पदार्थ असे आहेत जे खायच्या लायकीचे तर अजिबात राहत नाहीत, उलट यामुळे आपल्या पोटात कॅन्सरची मोठी गाठ तयार होऊ शकते. मित्रांनो, आजकालचा जमाना हा खूप जास्त फास्ट झालेला आहे. या जमान्यात प्रत्येकाला दररोज चौकात जाऊन भाजीपाला किंवा फळे किंवा इतर वस्तू आणणे शक्य नाही आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, हे 5 पदार्थ तुम्ही असेच आणता हप्त्यात एकदा आणि फ्रीजमध्ये ठेवता आणि यामुळे पोटामध्ये कॅन्सरची पेशी तयार होते आणि काही काळानंतर त्याची गाठ सुद्धा होते आणि हे आपल्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम करते. मित्रांनो, बऱ्याचदा लोक ही चूक करतात, त्यांना समजत सुद्धा नाही की ते एवढी मोठी चूक करतात आणि याने त्यांच्याच आरोग्यावर परिणाम होतो.
याने त्यांच्याच आरोग्याला मोठा धोका होतो. कॅन्सर सारखी मोठी बिमारी त्यांना होऊ शकते. त्यामुळे 5 पदार्थ आत्ताच तुम्ही फ्रिजमध्ये ठेवणे थांबवा. मित्रांनो, पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे जे प्रत्येकाच्या घरात वापरली जाते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जे चौथी आणि पाचवी गोष्ट आहे ना ते तर खूप नॉर्मल आहे, ते तर आपण दैनंदिन जीवनात वापरतो. पण चला त्याच्या आधी आपण पहिली गोष्ट पाहूया. पहिली गोष्ट आहे लसूण. म्हणजे आपण बऱ्याच जागी याला लसूण सुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, पहिल्याच्या काळात काय व्हायचं, लसूण हे आणल्यानंतर घरात कुठेही ठेवला जायचा आणि त्यावरती ते सालटे असायची त्याची. पण आताच्या काळात सालटे निघलेली लसूण मार्केटमध्ये मिळत आहे आणि लोक आणतात आणि काही लोक त्यांचा बारीक बुगदा करून फ्रीजमध्ये ठेवतात, तर काही लोक सालटी निघलेली तसेच लसूण एका कोणत्यात फ्रीजमध्ये ठेवतात. याचा होतं असं की काही काळानंतर त्यावर बुरशी चढते आणि बुरशीमध्ये काही असे सूक्ष्म जीव निर्माण होतात, त्यामुळे आपल्याला कॅन्सर सारखी मोठी बिमारी होऊ शकते. त्यामुळे लसूण चुकून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू नका. जर ठेवत असाल तर ते कव्हर असलेला ठेवा, ज्याचे पूर्ण जे सालटे काढलेले लसूण चुकून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू नका. मित्रांनो, आता दुसरी जी गोष्ट आहे ती सुद्धा नॉर्मलच आहे, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातीलच आहे, पण ती सुद्धा खूप धोकादायक आहे. मित्रांनो बघा, दुसरी गोष्ट आहे कांदा. आता कांदा सरळ जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर काही अडचण नाही जाणार फारशी, पण जर ते सोलून त्याचे सालटे काढून किंवा अर्धा उरलेला कांदा जर फ्रीजमध्ये ठेवत असेल तर यावर सुद्धा तेच प्रक्रिया होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा कांदा जर फ्रीजमध्ये ठेवाल आणि नंतर खाल तर ते खाताना तर तुम्हाला अजिबात काहीच वाटणार नाही. ते भलेही तुम्ही आठवड्याभरानंतर खाल तरी तुम्हाला काही फरक चवीत किंवा त्या कांद्यात जाणवणार नाही, पण त्यात जे बारीक सूक्ष्मजीव तयार होतात ते पोटात कॅन्सर सारख्या मोठ्या रोगाला आमंत्रण देऊ शकतात. त्यामुळे आपल्या पोटात खूप साऱ्या बिमाऱ्या होऊ शकतात. पोटदुखी किंवा गुडघेदुखी अशा बिमाऱ्या त्या कांद्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे चुकून सुद्धा कापलेला कांदा अजिबात फ्रीजमध्ये ठेवू नका. तुम्हाला जर ते कांदा उरवायचा असेल तर तो फेकून सुद्धा देऊ शकता तुम्ही, किंवा तो कांदा जर उरलेला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या दिवशी खायला कामी येईल तर हे सर्वात मोठी चूक आहे. लागत आहे तेवढा चिरा, जर जास्त उरला तर तो फेकून द्या, पण अशी चूक चुकून सुद्धा करू नका. मित्रांनो, आता तिसरी जी गोष्ट आहे ती आपण रोज चहामध्ये टाकतो. होय मित्रांनो, म्हणजे अद्रक. अद्रकीला सुद्धा फ्रीजमध्ये चुकून सुद्धा ठेवू नका. आता बऱ्याच घरात अद्रकीला ठेवलं जातं, पण हे मोठी चूक आहे, कारण त्याचं तापमान असते ते जास्त राहते, म्हणजे त्याला थोडं चांगल्या तापमानावर राहायची सवय असते अद्रकीला गरम गरम. तर त्यात तुम्ही एकदम थंड ह्याच्यात ठेवाल तर त्यात सुद्धा काही असे कण निर्माण होतात जे आपल्याला फूड पॉयझनिंग करू शकतात, त्यामुळे त्यात विष सुद्धा तयार होऊ शकते. मित्रांनो, चौथी जी गोष्ट आहे ती गोष्ट आहे भात. आता बऱ्याच घरात काय होतं, रातचा उरलेला भात फ्रीजमध्ये ठेवला जातो आणि सकाळी खाल्ला जातो, कारण तो भात खराब होत नाही. पण यामुळे त्यात असे काही सूक्ष्म जंतू निर्माण होतात जे आपल्या शरीराला धोका निर्माण करू शकतात, त्यामुळे ही चूक सुद्धा टाळा. मित्रांनो, पाचवी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ही तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, यामुळे कॅन्सर सारखा मोठा गोष्ट होऊ शकतो. हे बघा, आठवड्यातून आपण 7 ते 8 दिवसाचा भाजीपाला एकदाच आणतो आणि त्यामध्ये टोमॅटो हा खूप महत्त्वाचा भाग असतो. आता जर तुम्ही फ्रीजमध्ये टमाटर तो सरळ गोल असो किंवा कापलेला असो कसंही ठेवत असाल तर हे तुमच्यासाठी बरोबर नाही. टोमॅटो खुल्या वातावरणात ठेवायला हवे, म्हणजे असे जे नॉर्मल टेम्परेचर आहे त्याच्यात ठेवलेला बरा. फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवलेले ते खराब होतात आणि आपल्या पोटात कॅन्सर सारख्या बिमाऱ्या उद्भवू शकतात.
मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला भिवू घालण्यासाठी अजिबात नव्हता, ही माहिती होती जी प्रसिद्ध डॉक्टरांनी आत्ता पब्लिश केलेली आहे आणि तुम्हाला सांगण्यासाठी हे व्हिडिओ माहितीसाठी बनवला होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा. ASA Marathi चॅनलवरती पहिल्यांदा आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.